लोकसभेत आलेल्या अपयशानंतर तरी आता अजित पवार गटाशी युती तोडा यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांकडून नेत्यांवरती दबाव वाढत आहे. दुसरीकडे केंद्रीय नेतृत्वाकडून मात्र काहीही झालं तरी अजितदादांना विधानसभेपर्यंत सोबत ठेवा, महायुतीतून दूर करू नका असे आदेश बजावण्यात आले आहेत. या दोन्हीकडच्या दबावात प्रदेश भाजपचे नेते मात्र अडकित्यात सुपारीसारखे अडकलेत. यावर पर्याय म्हणून प्रदेश भाजपच्या नेत्यांनी नुकतीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी बंदद्वार चर्चा करून त्यांना विधानसभेत सहकार्याची विनवणी केली. इतकंच नव्हे तर अजितदादांना आणखी काही महिने सहन करा अशी अप्रत्यक्ष गळ घातली. संघ पदाधिकारी व भाजप नेत्यात बंद खोलीत झालेल्या चर्चेचा तपशील जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सवर. नमस्कार, मी धनश्री देशमुख. भाजप आता इतका सक्षम पक्ष झालाय की आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज राहिलेली नाही. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीत ही वल्गना केली होती. त्यानंतर महिनाभरातच भाजपचा फुगा फुटला. लोकसभा निवडणुकीत त्यांना उत्तर प्रदेश व महाराष्ट्रात सपाटून मार खावा लागला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चारशे पारचं स्वप्न भंगलं. आता तीन महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मदत लागणारच नव्हे, त्यांच्या मदतीशिवाय आता विजय मिळवणे अवघडच आहे याची खात्री झाल्यानं प्रदेश भाजपच्या नेत्यांनी एका शिष्टमंडळ संघाच्या पदाधिकाऱ्यांना शरण गेले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, आमदार पंकजा मुंडे यांच्यासह भाजपचे अन्य वरिष्ठ नेत्यांनी तेवीस जुलै रोजी मुंबईतील संघाच्या कार्यालयात धाव घेतली होती. तिथे संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी या नेत्यांची तास दीड तास चर्चा झाली. या चर्चेचा तपशील जाहीर करण्यात आला नाही. मात्र विधानसभेला सहकार्य करा, तुमच्या सहकार्याशिवाय आता विजय मिळवणे अवघड आहे, अन्यथा हिंदुत्व विरोधी पक्ष सत्तेवर येतील व हिंदुत्ववादी पक्षांची नाचक्की होईल, अशी विनवणी भाजप नेत्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे केली. विशेष म्हणजे या बैठकीला विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे प्रतिनिधीही हजर होते. संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप नेत्यांची विनवणी ऐकून घेतली, पण त्यावर कुठलाही निर्णय दिला नाही. मुळातच संघात निर्णय घेण्याचे अधिकार कुणा एकाला नसतात. सरसंघचालक मोहन भागवत व प्रमुख पदाधिकारी चर्चा करून याविषयी निर्णय घेणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. या बैठकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवारांविषयीचा.
लोकसभा निवडणुकीत भाजपला अपयश का आलं याची कारणमीमांसा करताना अजित पवारांशी केलेली युती ते प्रमुख कारण असल्याचं समोर आलं होतं. भाजपचे सर्वसामान्य कार्यकर्ते, भाजपप्रेमी मतदार व संघ स्वयंसेवकांना ही युती अजिबात पटली नव्हती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानुसार ही युती करण्यात आल्यानं प्रदेश भाजपाच्या नेत्यांनाही फार काही बोलण्याचा अधिकार नव्हता. मनात इच्छा नसली तरी तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या नेत्यांनी अजितदादांशी युतीचा निर्णय मान्य करावा लागला. यामुळे भाजपचा कार्यकर्ता मात्र दुखावला होता. लोकसभा निवडणुकीत त्याची किंमत भाजपला मोजावी लागली. संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमध्ये निकालानंतर लगेचच याविषयी टीका करण्यात आली होती. अजित पवारांशी युती करून भाजपने स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कमी करून घेतली असं या मासिकातील लेखात नमूद करण्यात आलं होतं. त्यानंतर महिनाभराने संघाशी संबंधित विवेक मासिकातील एका लेखातही अजितदादांना सोबत घेण्याचा निर्णय भाजपच्या सामान्य कार्यकर्त्याला पटला नव्हता. त्यामुळे तो फारसा सक्रियही राहिला नाही असं मत व्यक्त करण्यात आलं होतं. संघ वर्तुळातून अजितदादांवर अशी टीका होऊ लागल्याने महायुतीत ताणाताणी सुरू झाली. शिंदे सेनेचे काही मंत्र्यांनीही अजित पवारांशी युती करणं कसं चुकीचं आहे हे जाहीररित्या सांगण्यास सुरुवात केली होती. त्यावर दुखावलेल्या अजित पवार गटानेही भाजप शिंदे सेनेच्या नेत्यांचा समाचार घेतला. एकूणच लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत दुरावा निर्माण होऊ लागला होता. मात्र असं झालं तर आपल्या सोबत आलेले आमदार निघून जातील अशी भीती एकनाथ शिंदे व अजित पवारांना वाटू लागली. त्यामुळे शिंदे, अजितदादा व देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येत आपापसात वाद न घालण्याचं आवाहन तिन्ही पक्षातील नेत्यांनी केलं. दुसरीकडे दुखावलेल्या संघ परिवाराची नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या शिष्टमंडळाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. मुंबईतील संघ कार्यालयात झालेल्या या बंदद्वार चर्चेत भाजपने संघाला विधानसभेत परिपूर्ण सहकार्य करण्याची हात जोडून विनंती केली. इतकंच नव्हे तर विधानसभेपर्यंत भाजपला अजित पवारांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे किमान या निवडणुका होईपर्यंत तरी अजित पवारांवर टीका करू नका अशी विनवणी भाजपच्या नेत्यांनी संघ पदाधिकाऱ्यांना केली. त्यावर कपाळावर हात मारून घेण्याची वेळ संघावर आली. ज्या अजितदादांची संगत ठेवू नका असे आपण भाजपला समजवण्याचा प्रयत्न करतोय तेच नेते आपल्यालाच अजित पवारांवर टीका करू नका म्हणतात, हे ऐकून संघ पदाधिकारी चकित झाले. या बैठकीत त्यांनी भाजप नेत्यांचे म्हणणे ऐकून घेतले व कुठलीही प्रतिक्रिया न देता ही बैठक संपली. मात्र भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या अजित पवारांना स्वीकारण्याबाबत संघ परिवार कधीच राजी होऊ शकत नाही. सर्वसामान्य मतदार, हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांच्या भावना जर भाजप ऐकून घेणार नसेल तर त्यांच्या मदतीला कोण जाणार?
लोकसभेत दुरावलेली मते भाजपकडे पुन्हा कशी येणार असा प्रश्न आता संघ वर्तुळातून विचारला जात आहे. मुळात अजितदादांशी युती नको असं राज्यातील बहुतांश भाजप नेत्यांनाही वाटतं, कारण त्यांची दादागिरी भाजप सहन करू शकत नाही. तेवीस जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याची प्रचितीही आली. भाजपचे मंत्री गिरीश महाजन, विजयकुमार गावित, शिंदे सेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी आपल्या मतदारसंघात विकासासाठी अर्थमंत्री अजित पवारांकडे जादा निधीची मागणी केली होती. मात्र अजित पवारांनी साफ शब्दात ही मागणी फेटाळून लावत मी काय सरकारी जमिनी विकून तुम्हाला पैसे देऊ का अशा शब्दात भाजप व शिंदे सेनेच्या मंत्र्यांना खडसावले होतं. त्यामुळे भाजपात दादांविषयी नाराजी वाढतच चालली आहे. मात्र केंद्रीय नेत्यांनी प्रदेश भाजपच्या नेत्यांवर हे दादांचे जे ओझे लादले आहे ते विधानसभेपर्यंत तरी ओढत नेण्याशिवाय भाजप नेत्यांकडे पर्याय नाही. मात्र लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही दादांशी युतीची किंमत भाजपला चुकवावी लागली तर तेव्हा मात्र केंद्रीय नेत्यांचे डोळे उघडतील अशी प्रतिक्रिया भाजप कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.